आपले कुठेतरी कोणत्याही प्रकारचा कालबोट ह्या मैदानाला लागू नये, त्यासाठी मी आज <laughs> तुमच्यासमोर लाईव्ह आलेलो आहे. कारण की कालपासनं थोडा तब्येत पण बरोबर नव्हती. सकाळी 2:30-3 वाजता रात्री आलो घरी. मग सकाळी उठून ठरवलं का हे जास्तच चाललं आहे आपले सर्व फॅन फॅमिली कुटुंबाचा, असा नाही केला पाहिजे. तर सर्वांनी त्यांच्यासोबत आपण सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादाने पुसेगावच्या सोबत आपण राहायला पाहिजे, एवढीच मी विनंती करतो सगळ्यांना. कोणत्याही प्रकारची कमेंट्स बाईट्स वगैरे काय टाकू नका. आपल्या मथुरवर असणारा प्रेम पुन्हा एकदा आपण जाऊ त्या मैदानामध्ये मथुरला घेऊन आणि त्या मैदानाची आपण शोभा वाढवू. आणि पुसेगावकरांचे पुन्हा एकदा मी आभार व्यक्त करतो, कारण की त्यांच्या मेहनतीचा फल आणि त्यांच्या मेहनतीने हा मैदान अखंड महाराष्ट्र अखंड देश बघत असतो. Love you all family. Jai Shriram, Jai Sevagiri Maharaj. सगळ्यांनी आनंद साजरा केला. त्या मैदानामध्ये जेवढी फॅन फॅमिली कुटुंब आली होती सगळ्यांनी खूप प्रेम दिला, खूप जीव लावला. आई तुळजा भवानीचा सुद्धा आशीर्वाद आहे. आपले एलकोट एलकोट जय मल्हार त्यांचासुद्धा आशीर्वाद आहे, माझ्या ग्रामदेवताचा आणि तुमच्या सगळ्यांचा, आपल्या मन्याबाईचा सुद्धा. <laughs> जय मल्हार. हा बकासूरने एक नंबर केला होता मित्रा, पण आपल्या शर्यतीच्या अटी जे असतात, एखाद्या क्रिकेटच्या क्षेत्रामध्ये जर एक बॉलला एक रन लागत असतो तेव्हा फिल्डर बॅट्समॅन मिस करतो, पण बॉलरचा पाय त्या नो पट्टीच्या पुढे पडलेला असतो, त्याच्यामुळे नो दिला जातो. तसाच हा बैलगाडीचा क्षेत्र आहे. या बैलगाडीच्या क्षेत्रामध्ये आपल्या प्रत्येक नियम अटी आहेत, रूल्स आहेत. त्या आता फाटी असते पळायला, पळायच्या फाटीमुळे तास सोडल्यानंतर तास बाद म्हणून दिला जातो. पण बकासूर सगळ्यांपुढे होता, त्यांनी पळून एक नंबर केला होता, पण कुठेतरी नियमाच्या अटींच्या बंधनीमुळे नंबर जे आपली शिर्डीची गाडी होती त्यांना एक नंबर दिला. त्यांनासुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा देतो आहे. 1 ते 12मध्ये जेवढ्या गाड्या पळाल्या सर्वांना शुभेच्छा देतो मी. कोणी कोणाला ट्रोल नका करू, कारण की बकासूरची गाडी आणि बकासूर आणि मोठा सोन्या पळाला होता तेव्हा बाकीच्या गाड्या फॉल झाल्या होत्या, तेव्हासुद्धा बकासूरला एक नंबर दिला होता. ते सुद्धा विसरू नका मित्रांनो. जे सत्य आहे ते सत्य बोलायला काय हरकत नाही आहे. कुठेच कोणाला ट्रोल नका करू. त्या बिचाऱ्यांनी रात्रंदिवस मेहनत केलेली असते आणि मैदानाचं नियोजन केलेलं असतो. कमीत कमी ते हां बिंदास. जय श्रीराम. <laughs> चला मित्रांनो, असाच प्रेम असाच आशीर्वाद सगळ्यांनी ठेवा. येणाऱ्या काळामध्ये आपण लवकरच घाटावर वापस जाऊया. आज आपला सगळ्यांचा लाडका मथुर आपला शुभम घेऊन येतोय, गौरव घेऊन येतोय. तर फार्म हाऊसला आज बघायला भेटेल. आता 1.5 ते 2 तासांनी पोचून जाईल. जय श्रीराम.